पहिला पदार्थ बघू, गूळ खोबऱ्याचे लाडू. त्यासाठी कढईमध्ये दोन चमचे साजूक तूप घेतलंय. तूप वितळल्यानंतर त्याच्यात आपल्याला एक वाटी खोबऱ्याचा किस टाकून घ्यायचा आहे. मी इथे ओला नारळाचा किस घेतलाय, तुम्हाला हवं तर तुम्ही सुक्या खोबऱ्याचा किस सुद्धा इथे वापरू शकता. हा खोबऱ्याचा किस तुपामध्ये आपल्याला पाच मिनिटं परतून घ्यायचा आहे. मंद गॅसवरती पाच मिनिटं खोबऱ्याचा किस परतून झाल्यानंतर कढईमध्ये मी दोन चमचे खसखस घेतली आहे. थंडीमध्ये खसखस ही खूप महत्त्वाची असते. आता ही खसखस तीन चार मिनिटं आपल्याला इथे परतून घ्यायची आहे. खसखस परतून झाल्यानंतर हे मिश्रण सगळं एकजीव करायचं आहे. त्यानंतर याच्यात आपल्याला अर्धी वाटी गूळ टाकून घ्यायचा आहे किंवा तुम्ही गूळ तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता मंद गॅसवरतीच हा गूळ आपल्याला इथे वितळू द्यायचा आहे. आता याच्यात आपल्याला काही ड्रायफ्रूट टाकून घ्यायचे. तर इथे मी दोन चमचे किशमिश टाकून घेतलाय, एक चमचा बदामाचे काप टाकून घेतलेत आणि एक चमचा काजूचे काप टाकून घेतलेत. तुम्हाला हवे ते ड्रायफ्रूट तुम्ही इथे वापरू शकता. आता हे सगळं एकजीव करायचं आहे. मंद गॅसवरती गूळ फक्त वितळेल इथपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकतायत इथे गूळ आता पूर्णपणे वितळलेला आहे. आता गॅस बंद करायचा आहे. मिश्रण थोडंसं कोमट होऊ द्यायचं आहे. इथे हे मिश्रण थोडं कोमट झालेलं आहे, हे मी एका भांड्यात काढून घेतलंय आणि आता आपल्याला याचे लाडू वळून घ्यायचे. आपल्याला हव्या त्या आकारात छोटे मोठे आपण याचे लाडू वळू शकतो. थंडीमध्ये अगदी झटपट होणारे हे गूळ खोबऱ्याचे लाडू इथे तयार आहेत. आता दुसरा पदार्थ बघू, ते म्हणजे खारीक खोबऱ्याची खिरापत. हा पदार्थ बनवण्यासाठी एका भांड्यामध्ये मी दोन कप दूध घेतलंय. दूध आपल्याला पूर्णपणे गरम करून घ्यायचंय. दूध गरम झाल्यानंतर त्यात मी अर्धी वाटी खारीकचे तुकडे टाकून घेतलेत आणि एक वाटी खोबऱ्याचा किस टाकून घेतलाय. इथे मी सुकं खोबरं वापरलंय. आता हे खारीक आणि खोबरं या दुधामध्ये आपल्याला पूर्णपणे शिजवून घ्यायचंय. एक पाच ते सात मिनिटं हे दुधामध्ये शिजल्यानंतर याच्यात आपल्याला साखर टाकून घ्यायची आहे. खारीक मुळात गोड असते, त्यामुळे साखरेचं प्रमाण आपण थोडं कमी ठेवलं तरी सुद्धा चालतं. तर इथे मी दोन चमचे साखर टाकून घेतली आहे. साखर टाकल्यानंतर हे सगळं छान एकजीव करायचं आहे आणि पुन्हा हे थोडंसं उकळू द्यायचं आहे. तुम्ही बघू शकतायत हे सगळं आता छान उकळलेलं आहे. आता याच्यात आपल्याला काही ड्रायफ्रूट टाकून घ्यायचे. तर इथे मी काही बदामाचे काप टाकून घेतले. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे याच्यात ड्रायफ्रूट ॲड करू शकता. आता एक पाच मिनिटं शिजवून घेतल्यानंतर आपले हे खारीक खोबऱ्याचे जे खिरापत आहे किंवा ज्याला आपण हलवा म्हणू शकतो, तुम्हाला हवं ते तुम्ही इथे म्हणू शकता. तर हा पदार्थ आपल्या इथे तयार आहे. थंडीसाठी झटपट तयार होतो, पोटभरीचा असा हा पदार्थ आहे आणि खूप वेळ एनर्जी सुद्धा आपल्याला देतो.
पुढचा पदार्थ आहे बदामाचे लाडू. अगदी इन्स्टंट पाच मिनिटाच्या आत तयार होणारे हे लाडू बनवण्यासाठी इथे मी मिक्सरच्या भांड्यात एक वाटी बदाम घेतले. इथे मी कच्चेच बदाम घेतले. तुम्हाला हवे तर तुम्ही हे भाजून घेऊ शकतात किंवा थोडंसं तुपामध्ये हे फ्राय सुद्धा करून घेऊ शकतात. आता हे मी मिक्सरमधनं बारीक पावडर याची करून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता बदाम मिक्सरमधनं बारीक करून आले की त्यात आपल्याला गूळ टाकून घ्यायचा आहे. तर एक वाटी बदामसाठी मी पाव वाटी गूळ घेतलेला आहे. गुळाची क्वांटिटी तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. एक ते दोन चमचे आपल्याला याच्यात साजूक तूप टाकून घ्यायचं आहे. आता गूळ आणि तूप टाकल्यानंतर हे पुन्हा मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकतायत बदामाची अशी ओलसर पावडर इथे आता तयार झालेली आहे. आता हे मी बाजूला काढून घेते. आता आपण जे बदामाची पावडर काढून घेतलेली आहे त्याचे आपल्याला छोटे छोटे लाडू वळून घ्यायचे. बदाम मुळातच थोडेसे गरम असतात, तर त्या अंदाजाने तुम्हाला हवा त्या आकारात लाडू बनवू शकतात. मी इथे थोडे छोटे छोटे लाडू बनवून घेतले. तर मग अशा पद्धतीने आपले थंडीसाठी झटपट तयार होणारे बदामाचे लाडू इथे तयार झालेले आहेत. या लाडूंमध्ये तुम्ही खारीक, खोबरं किंवा अजून इतरही पदार्थ ॲड करू शकतात. आता बघू पुढचा पदार्थ, ते म्हणजे तिळगुळाचे लाडू. हे लाडू बनवण्यासाठी एका कढईमध्ये मी अर्धी वाटी तीळ घेतले. जे आपले गावरानी तीळ असतात ते तीळ मी इथे वापरलेले आहेत. हे तीळ आपल्याला एक दोन तीन मिनिटं छान भाजून घ्यायचे. तीळ भाजून झाल्यानंतर आपल्याला याच्यात शेंगदाणे भाजून घ्यायचे. तर एक वाटी मी इथे शेंगदाणे घेतले. शेंगदाणे मध्यम गॅसवरती छान खरपूस आपल्याला भाजून घ्यायचे. शेंगदाणे सुद्धा छान भाजून झालेले आहेत. आता तीळ आणि शेंगदाणे थोडे थंड झाल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यात मी तिळाची पावडर बनवून घेतली आहे. त्यानंतर ह्याच भांड्यामध्ये आपल्याला शेंगदाणे काढून घ्यायचे. शेंगदाण्यांचं तुम्ही साल काढूनही घेऊ शकतात. मी डायरेक्ट हे शेंगदाणे मिक्सरला बारीक करून घेतले. आता ह्याच कढईमध्ये दोन चमचे साजूक तूप घेतलंय, त्यात अर्धी वाटी गूळ टाकून घेतलाय. ह्या गुळाचे आपल्याला इथे पाक तयार करून घ्यायचा आहे. अगदी एक तारी किंवा दोन तारी पाक करायचा नाही, फक्त गूळ वितळेल इथपर्यंत आपल्याला हा गूळ इथे शिजवून घ्यायचा आहे. तर हे पहा, तुम्ही बघू शकताय की इथे आपला जो गूळ आहे तो पूर्णपणे वितळलेला आहे. आता ह्या स्टेजला आपण जे तीळ आणि शेंगदाण्याचं कूट करून घेतलं होतं ते ह्या गुळात आपल्याला टाकायचं आहे. गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची किंवा लो ठेवायची आणि हे आपल्याला अगदी एक मिनिटं फक्त यात परतून घ्यायचं आहे. हे छान एकजीव झालं की मग गॅस बंद करायचा. हे सगळं एका भांड्यात काढून घ्यायचं. थोडंसं कोमट झाल्यानंतर याचे लाडू वळून घ्यायचे. हे लाडू अगदी मऊ तयार होतात. लहान मुलांपासून तर वयस्कर लोकांपर्यंत कोणालाही हे लाडू सहज खाता येतील असे तयार होतात. आणि शेंगदाणे, गूळ आणि तीळ असल्यामुळे भरपूर असतात, आयर्न भरपूर असतं. तर असे हे आपले थंडीसाठी झटपट तयार होणारे हे लाडू तयार आहेत.
आता बघू पुढचा पदार्थ, ते म्हणजे तिळाची वडी. तर ही तिळाची वडी बनवण्यासाठी आधी मी एका ताटाला थोडंसं तूप लावून घेतलंय. ज्यात आपल्याला या वड्या थापायच्या आहे त्या ताटाला तूप लावून घ्यायचंय. त्यानंतर एका कढईमध्ये मी एक वाटी तीळ घेतले. हे तीळ आपल्याला मध्यम गॅसवरती छान खमंग असे भाजून घ्यायचे. हे पहा, तीळ इथे भाजून झालेले आहेत. आता हे तीळ आपण बाजूला काढून घेऊ. त्यानंतर ह्याच कढईमध्ये मी पाव वाटी खोबऱ्याचा किस घेतलाय. खोबऱ्याचा किस सुद्धा एक मिनिट परतून घेतलेला आहे. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यात खोबऱ्याचा किस आणि अर्धे तीळ काढून घेतलेले आहेत. तीळ आणि खोबरं मिक्सरच्या भांड्यातून वाटून घेतल्यानंतर कढईमध्ये दोन चमचे तूप टाकून घेतलंय. त्यात अर्धी वाटी गूळ टाकून घेतलाय. गुळाची क्वांटिटी कमी जास्त तुम्ही करू शकता. आता हा गूळ आपल्याला इथे वितळून घ्यायचा आहे. याचा आपल्याला पाक करायचा नाहीये, फक्त गूळ वितळेल इथपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता गूळ पूर्णपणे वितळलेला आहे. त्यानंतर याच्यात आपण जे अर्धे तीळ बाजूला काढून ठेवले होते ते मी टाकून घेतलेले आहेत. त्यासोबतच आपण जे खोबरं आणि तिळाचं वाटण तयार करून घेतलं होतं ते टाकून घेतलंय आणि दोन चमचे शेंगदाण्याचं कूट टाकून घेतलंय. हे सगळं अगदी मंद गॅसवरती एकजीव करायचंय. हे पहा, तुम्ही बघू शकतायत हे सगळं छान एकजीव झालेलं आहे. त्यानंतर गॅस बंद करायचा आणि हे जे मिश्रण आहे हे आपण तूप लावून घेतलेल्या ताटामध्ये काढून घ्यायचंय. याचे तुम्ही लाडू सुद्धा वळू शकतात किंवा ह्या पद्धतीने वड्या सुद्धा करू शकतात. आता एका वाटीच्या साहाय्याने या ताटावरती मी हे सगळं मिश्रण थापून घेतलेलं आहे. जेवढे जाड किंवा पातळ आपल्याला ही वडी हवी आहे त्या अंदाजाने हे मिश्रण थापून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण थोडं ओलसर असतानाच याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. तर हे पहा, वड्या इथे तयार झाल्या आहेत. दहा मिनिटं या वड्या अशाच ठेवायच्या आणि त्यानंतर ह्या वड्या सर्व्ह करायच्या आहेत. तर अगदी झटपट तयार होणारी अशी ही थंडीसाठी ही जी वडी आहे ही तुम्ही मुलांना डब्यातही देऊ शकता. एक वेगळा पदार्थ होतो आणि चॉकलेट बिस्किट ऐवजी ही वडी पौष्टिक सुद्धा असते.